नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे बुधवार आणि मी आहे गावी कोकणात. मस्त छान पावसाचं वातावरण झालेलं आहे. इकडे पूर्ण काळे काळे ढग आलेले आहेत आणि गरजतसुद्धा आहे. कदाचित पाऊस पडेल. म्हणजे आता दोन तीन हां तीन दिवसात तीन चार दिवसाचा गॅप गेल्यानंतर आज असं वाटतंय की पाऊस खूप पडणार आहे. हवा एवढी असते एवढी असते की जो हा मंदिराला फ्लॅग लावलेला आहे ओमचा, तो झेंडा आहे तो फाटला आहे साईडने. एवढी हवा असते खूप जास्त प्रमाणात, म्हणजे पूर्ण दिवसभर हवा असते. आज तर काय पावसाचंच वातावरण झालेलं आहे, पण माहीत नाही आज मुंबईला निघायचं आहे आणि अचानक पाऊससुद्धा येत आहे. अचानक निघालेली आहे मुंबईला यायला. इकडे सगळी आपली बांधाबांध तयारी, आता मुंबईला यायचं आहे म्हणून. हे इकडे सगळे बॅग भरलेले आहेत, हे पण सगळं कवर करायचं आहे. हा वाला हा इकडे हा आतमध्ये गेलाय ना तो पण तोड. बस झाले. आता केळ कशी काढणार? कुठे केळ दिसत पण नाही आलेली, कॅमेऱ्यात दिसत नाही. हा मी येऊ का पकडायला वरती?
ते कुठे गेले ते लोक?
कोण? ए श्रेयस ये. ही इकडे ही तुटले की अशी वाकडी झाले?
अरे तू काय येडाय का रे? ह्या नको मारू ना, ह्या जाऊ.
इथे टाक, इथे माडात टाक.
हा ह्या नको मारू ना.
आ मार त्या पण, त्या काय खराब झाले सगळ्या. ते बाबा म्हशींना देतील ना खायला. आरामात आरामात. बस झाले.
नको जोसात तेल पडेल. आहे कुठे?
हां त्याच्यावरती लोड आलाय ना पूर्ण.
हो, किती वजन आहे?
खूप वजन आहे. अरे भरपूर असेल, वीस एक किलो वजन असेल.
वजन आहे बराच.
आता एवढे घेऊन जायचे मुंबईला.
भेटणार नाही तुला. पकड केली ना, सपोर्ट दे.
कढीपत्ता छान फुलला एकदम मस्त. भरपूर ह्या केळी इकडे उगवत चाललेत नवीन नवीन छोट्या छोट्या.
चांगला असू दे.
नाही ठेवून देणार आहोत, सगळ्या नाही कापणार. ते केळीवरतीच टच कर श्रेयस. बापरे, मग मी आता पकडायला येऊ का वरती?
भेटणार नाही, तेल खाली पडेल.
हा, ही केळी काढलेली आहेत आपण. खूप मेहनत लागली ही केळी काढायला, कारण कोणच नव्हतं. एक दोन तीन बरीच आहेत, नाही मोजू शकत. आता ही एवढी सगळी खोलावी लागणार आहेत, अशीच घेऊन नाही जमणार आणि पॅकिंग करावी लागणार आहेत. ही आहे इथे तुळस, खूप मोठी तुळस आहे आणि बिना पाण्याची. आजूबाजूला बघाल तर एकही झाड नाही, पण माहीत नाही इथे काय अशी जादू आहे. ही तुळस केवढी फुललेली आहे आणि मट मोठीसुद्धा खूप झाली. तिच्यावरती हा बी सुद्धा आलेला आहे. आजूबाजूला एकही झाड नाही. मी आता माझ्या गावापासून एक दोन किलोमीटर लांब आलेले आहे आणि इथे आहे हे जांभळीचं झाड. ह्या जांभळीच्या झाडावरती एवढी जांभळं आहेत, एवढी जांभळं आहेत, आपल्या फोन कॅमेऱ्यामध्ये दिसतच नाही आहेत. हे काळे काळे दिसत आहेत ना, एकदम गट्टे गट्टे आहेत. आणि खाली बघाल तर हे बघा, ही सगळी जांभळं जांभळं, काही काही कुट्ट.